नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या मालिका नेहमी चर्चेत असतात. मित्रांनो, त्याचपैकी एक मालिका म्हणजेच Tuhire Majha Mitwa. Tuhire Majha Mitwa मालिकेमधनं एक धक्कादायक अशी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, ही बातमी ऐकल्यानंतर सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकलेली आहे. ती बातमी म्हणजेच मालिकेतील अर्णव जो आहे तो आता मांजरेकरांचा जावई बनणार आहे. मित्रांनो, काय आहे सविस्तर बातमी व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, या ठिकाणी सई मांजरेकर आणि अर्णव एकमेकांना डेट करत आहे याबद्दलची माहिती सध्या समोर आली आहे. मित्रांनो, सोशल मीडियावर त्यांचे काही फोटोज लीक झालेले आहेत आणि दोघे जण चांगलेच या ठिकाणी एन्जॉय करत आहेत. मित्रांनो, असं समजत आहे की दोघे जण प्रेमात पडले आहेत आणि लवकरात लवकर ते लग्न देखील करणार आहेत. मित्रांनो, मांजरेकरांचा जावई अर्णव झाला तर पुढे नक्की काय होईल पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.